नमस्कार, तर आपण येथे पाहतोय मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस. यामध्ये आपण पाहतोय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय येथील, तर मुंबई येथील आपण ही जाहिरात पाहतोय. यामध्ये एकूण दोन हजार चारशे एकोणसाठ पदे ही पोलीस शिपाई या पदासाठी भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती पदे भरली जाणार आहेत. तर पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण तीनशे वीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण शहाण्णव, महिला शहाण्णव, खेळाडू सोळा, प्रकल्पग्रस्त सोळा, भूकंपग्रस्त सहा, माजी सैनिक अठ्ठेचाळीस, अंशकालीन पदवीधर सोळा, पोलीस पाल्य दहा, गृहरक्षक दल सोळा अशा एकूण तीनशे वीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी एकशे बहात्तर पदे भरली जाणार आहेत. सर्वसाधारण पन्नास, महिला बावन्न, खेळाडू नऊ, प्रकल्पग्रस्त नऊ, भूकंपग्रस्त तीन, माजी सैनिक सव्वीस, अंशकालीन पदवीधर नऊ, पोलीस पाल्य पाच आणि गृहरक्षक दल नऊ अशा एकूण एकशे बहात्तर जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतोय विजा अ साठी एकूण चौऱ्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण बावीस, महिला बावीस, खेळाडू चार, प्रकल्पग्रस्त चार, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक अकरा, अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल चार अशा एकूण चौऱ्याहत्तर जागा विजा अ साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतोय भ ज ब एकूण एकसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण एकोणीस, महिला अठरा, खेळाडू तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन आणि गृहरक्षक दल तीन अशा एकूण एकसष्ट जागा आहेत. त्यानंतर पाहूया भ ज क साठी एकूण शहाऐंशी जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण सव्वीस, महिला सव्वीस, खेळाडू चार, प्रकल्पग्रस्त चार, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक तेरा, अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य तीन, गृहरक्षक दल चार अशा एकूण शहाऐंशी जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर भ ज ड साठी एकोणपन्नास जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सतरा, महिला पंधरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल दोन अशा एकोणपन्नास जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर वि मा प्र एकूण एकोणपन्नास जागा भरल्या जाणार आहेत या प्रवर्गाला. सर्वसाधारण सतरा, महिला पंधरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण एकोणपन्नास जागा विमा प्र साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतोय ई मा व साठी इतर मागासवर्गीय वर्गसाठी चारशे सदुसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण एकशे बेचाळीस, महिला एकशे चाळीस, खेळाडू तेवीस, प्रकल्पग्रस्त तेवीस, भूकंपग्रस्त नऊ, माजी सैनिक सत्तर, अंशकालीन पदवीधर तेवीस, पोलीस पाल्य चौदा, गृहरक्षक दल तेवीस अशा एकूण चारशे सदुसष्ट जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण बघूया एस ई बी सी साठी दोनशे शेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये पंच्याहत्तर सर्वसाधारण, महिला चौऱ्याहत्तर, खेळाडू बारा, प्रकल्पग्रस्त बारा, भूकंपग्रस्त पाच, माजी सैनिक सदोतीस, अंशकालीन पदवीधर बारा, पोलीस पाल्य सात, गृहरक्षक दल बारा अशा एकूण दोनशे शेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतोय ई डब्ल्यू एस साठी, तर यामध्ये दोनशे शेहेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंच्याहत्तर, महिला चौऱ्याहत्तर, खेळाडू बारा, प्रकल्पग्रस्त बारा, भूकंपग्रस्त पाच, अंश माजी सैनिक सदोतीस, अंशकालीन पदवीधर बारा, पोलीस पाल्य सात आणि गृहरक्षक दल बारा अशा दोनशे शेहेचाळीस जागा ई डब्ल्यू एस साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतोय अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग, सहाशे एकोणनव्वद जागा ज्या आहेत त्या अराखीव खुल्या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये सर्वसाधारण दोनशे आठ, महिला दोनशे सात, खेळाडू चौतीस, प्रकल्पग्रस्त चौतीस, भूकंपग्रस्त चौदा, माजी सैनिक एकशे तीन, अंशकालीन पदवीधर चौतीस, पोलीस पाल्य एकवीस, गृहरक्षक दल चौतीस अशा एकूण सहाशे एकोणनव्वद जागा या खुल्या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर ही या जागा या जागा ज्या आहेत त्या एकूण दोन हजार चारशे एकोणसाठ जागा आहेत आणि या पूर्ण जागा ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा मुंबई या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. अनाथसाठी ज्या आहेत ते पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत, तर तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर मुंबईमध्ये पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी पण जागा भरल्या जाणार आहेत, त्या एकूण आठ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, विजासाठी नाही, भज ब साठी पण नाही, भज क साठी पण नाही, भज ड साठी पण नाही, वि मा प्र साठी पण नाही. त्यानंतर ई मा व साठी दोन जागा आहेत, एस ई बी सी साठी एक आणि ई डब्ल्यू एस साठी एक, खुला प्रवर्ग अराखीव या प्रवर्गासाठी दोन जागा आहेत. अशा एकूण आठ जागा हे बँड्समन या पदासाठी भरली जाणार आहेत. तर ह्या फॉर्म वेगवेगळे भरावे लागतील. तर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. मी मागील वर्षाची भरती जी झाली होती त्या भरतीच्या पूर्ण जाहिराती आणि या भरतीच्या पूर्ण जाहिराती, त्यांचे कट ऑफ, सर्व मार्क्स वगैरे मी या यूट्यूब चॅनलवरती सांगितलेलं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.